आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात ठार झालेल्या मेंढरांची नुकसान भरपाई म्हणून वनविभागाकडून मेंढपाळ बिरू जोंग यास 2,44,763 रुपये नुकसान भरपाई म्हणून देण्यात आले. नुकसान भरपाई मिळावी यासाठी यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी या केलेल्या पाठपुराव्यास यश मिळाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी: मेंढपाळ बिरू विठू जोंग हे rashiwade तालुका radhanagari येथील जिल्हा kolhapur येथील रहिवासी आहेत. ते नेहमीच कुटुंबासह मेंढरांच्या बरोबर भटकंती करत असतात. मेंढरांचा कळप जत तालुक्यातील बागेवाडी शेतात मुक्कामी असताना लांडगा सदृश वन्य प्राण्यांनी मेंढपाळांवर दिनांक मंगळवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी पहाटे 1 ते 2च्या दरम्यान हल्ला केला. या हल्ल्यात 32 मेंढरं ठार, 16 गंभीर जखमी तर 22 मेंढरं बेपत्ता होती. लांडग्यांच्या हल्ल्यामुळे मेंढरांचा संपूर्ण कळपच विखुरलेला होता. मेंढरं संपूर्ण 3-4 किलोमीटरच्या परिसरात विखरून मृतावस्थेत अर्धवट खाल्लेल्या स्थितीत पडलेली होती. पाऊस पडत असल्याने रात्री लवकर मदत मिळाली नाही. लांडग्यांचा धुमाकूळ जवळपास तासभर सुरू होता. सकाळी मेंढपाळ बिरू जोंग यांनी ही घटना यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे, kolhapur जिल्हा सरचिटणीस राम कोळेकर यांना सांगितले व मदतीसाठी विनंती केली. घटना समजताच तातडीने राम कोळेकर व संजय वाघमोडे हे तातडीने घटनास्थळी वनाधिकारी व पशुसंवर्धन अधिकाऱ्यांसह दाखल झाले. प्रवीण पाटील वनपरीक्षक अधिकारी जत, चंद्रकांत ढवळे वनपरिमंडळ अधिकारी, विद्या घागरे वनरक्षक हिवरे, भैरवनाथ यादव वनरक्षक कुंभारी यांनी मृत बकऱ्यांचा पंचनामा केला व डॉक्टर राठोड पशुसंवर्धन अधिकारी कुंभारी, प्रमोद सोने परिचर यांनी जखमी बकऱ्यांवर उपचार व मृत बकऱ्यांचे शवविच्छेदन केले होते. सदर घटनेचा संजय वाघमोडे सतत पाठपुरावा केला होता. केलेल्या पाठपुराव्यास यश येऊन मेंढपाळ बिरू जोंग यास नुकसान भरपाई म्हणून 2,44,763 रुपये देण्यात आले. सदर रकमेचा चेक संजय वाघमोडे यांनी मेंढपाळ बिरू जोंग यांच्या मेंढरांच्या तळावर यशवंत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह जाऊन दिला. यावेळी यशवंत क्रांती संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
आणि सकस चवीच लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.